मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो, काल आपण व्हिडिओमध्ये बघितलं होतं सकाळी 6पासून माझा दिवस सुरू झाला होता. सकाळीच्या सत्रात मी पाक्षिकाचं काम केलं, पाक्षिक रजिस्टर केले पोस्टातून आणि तिथून मी गडहिंग्लजमधून 11 वाजता निघालो. सरोजनीताई, कालचा एपिसोड तुम्ही जर बघितला असेल तर सरोजनीताईंना घेऊन, त्यांच्या मिस्टरांना घेऊन मी इथं इचलकरंजीला आलो होतो. पहिल्यांदा आम्ही कोल्हापूरला आलो आणि कोल्हापूरहून इचलकरंजीला आलो आणि आता निघालो आहे. ज्या ठिकाणी मुलाखत आहे त्या ठिकाणी सरोजनीताईंच्या आई आहे तिथे इचलकरंजीमध्ये आणि त्यांनी सांगितलं की त्यांना भरपूर काही माहिती आहे मामांच्याविषयी, गंगूताईंच्याबरोबर त्या राहिलेल्या आहेत असं त्यांनी सांगितलं. त्यामुळं मी कालच्या एपिसोडमध्ये तुम्ही बघितलं असाल तर आम्ही निघालेलो दुपारी 12 वाजता आणि इथं इचलकरंजी यायला आम्हाला 4 वाजले. आता 5 वाजेपर्यंत आम्ही तिथं मुलाखत सुरू करतो आहे, कारण गेल्याबरोबर थोडंफार चहापान वगैरे झाल्यानंतर लगेच मुलाखत सुरू करणार.
मित्रांनो पोहोचलो त्यांच्या घरी आणि इचलकरंजीत आल्यावर हे बघा इथे मागाचा आवाज मागं तुम्हाला येत असेल, माग सुरू आहेत. तर चला आता जाऊया त्यांच्या घरी.
चालू केलं आहेस ना?
चालू आहे, चालू आहे. जय बाबा त्यांच्या नावानं सांग. धन्यवाद.
हा, लाईट लावा.
काय भरपूरच नियोजन केलं तुम्ही.
नाही, तिथं नाही.
नमस्कार. जय बाबा, जय बाबा.
नमस्कार. जय बाळ.
मित्रांनो, थोडंफार चहापान झाल्यानंतर आम्ही मुलाखतीला लगेचच सुरुवात केली. आजी आल्या होत्या आणि इतकं सुंदर त्यांनी सांगितलं गंगूताईंच्याविषयी. गंगूताईने त्या स्वतः कामाला होत्या निपाणीमध्ये एका विडीच्या कारखान्यात आणि मग गंगूताई त्यावेळेला मुकादम होत्या, म्हणजे मामांच्या बहीण आणि सत्यबाईंच्या आई ह्या मुकादम म्हणून होत्या आणि त्यांच्यासोबत त्यांनी काम केलेलं आहे. ह्या सगळ्या आठवणी त्यांनी अगदी ताज्या केल्या, कारण त्यांच्या स्मरणशक्ती अजूनही जशीच्या तशी आहे. थोडंसं ऐकायला येत नाही एवढाच त्यांचा एक प्रॉब्लेम आहे, पण स्मरणशक्ती अगदी जशी तशी आहे. त्यांनी सगळ्या आठवणी अगदी आम्हाला सांगितल्या. ही मुलाखत तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. हा बोला आई, म्हणा.
म्हणा.
म्हणा म्हणा.
थांब राधा थांब, थांब राधा थांब, काम तुझे थांब, वाट ग पाहतो तुझा घनश्याम, वाट ग पाहतो तुझा घनश्याम. रामकृष्ण हरे परमेश्वरा भगवंता पंढरीनाथा वासुदेवा, हरे ओम हरे ओम हरे ओम हरे ओम हरे ओम हरे.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल बरदेवाच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथ नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं.
नाही
मित्रांनो नमस्कार. इथं इचलकरंजीला आलो होतो बाबुराव सुतार यांच्या घरी मुलाखत घेण्यासाठी. आत्ताच आम्ही शारू यांची मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीच्या ठिकाणी आपल्याला भेटण्यासाठी आपल्या कुटुंबातील सदस्य आलेत. आपण ओळख करून घेऊया. नाव सांगा.
नमस्कार.
मी अक्षय तिकोडे, जय बाळूमामा.
मी अशोक कांबळे, जय बाळूमामा.
मी कमलाकर कमंदरे, जय बाळूमामा.
ओंकार पवार, जय बाळूमामा.
व्हिडिओ बघताय काय?
होय, बघतोय की. हो हो.
कसे वाटतात व्हिडिओ?
छान, मस्त वाटतात तुमचे काहीतरी अनुभव बघायला मिळतात तुमचे.
हां, आता सुद्धा थोडासा अगदी उशीर झाला, नाहीतर तुम्हाला आईंची मुलाखत अगदी लाईव्ह बघायला मिळाली असती.
नाही, आता
मिळाले असते, होय.
खरंच या की.
आता आवाज नाही, आवाज नाही चांगला होता माझा.
आणि मित्रांनो आपल्याला आणखीन एक सदस्य आहेत आपल्या कुटुंबातील.
होय.
नाव सांगा.
जय बाळूमामा. दीपक अप्पा हजारे.
आजार आहे. तुम्ही कुठं राहताय?
मी राणीबागेच्या जवळ.
तुम्ही
मी
इचलकरंजी.
आणि इथं कुठं?
इचल.
इचलकरंजी कृष्णानगर शहापूर.
कृष्णा. मित्रांनो खरंच ही सगळी मंडळी आपल्याला भेटायला आलेत आणि खरोखर त्यांना आपण आता आल्याबद्दल एक मामांचा अंक आपण सुपूर्द करणार आहोत, तर तो आपण आता देऊया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं.
आपली भेट आणि आपल्याकडे झाली की संध्याकाळी.
मित्रांनो इचलकरंजीमध्ये आपल्या ह्या अंकाचं वाटप आता केलेलं आहे आपण. मामांच्या सवंगड्यांना आपण भेटायला आलो होतो. इथं इचलकरंजीमध्ये शास्त्रीय गल्ली विक्रमनगर या ठिकाणी आम्ही आता आलो आहे आणि इथं मामांच्या अंकाचं हे प्रकाशन होत आहे. मामांचा हा 10वा अंक आहे. ब्रह्मांड नायक बाळूमामा असं अंकाचं नाव आहे. 10वा अंक आहे. तुम्हाला सुद्धा हा अंक जर पाहिजे असेल तर नक्की कॉल करा. खाली नंबर देतो मित्रांनो. आणि विशेष म्हणजे दर अमावस्या आणि पौर्णिमेला हा अंक येतोय. अगदी घरपोच तुम्हाला मिळतोय, पोस्टाने मिळतोय. इथं आज जो अंक आपण प्रकाशित करणार आहोत तो 10वा अंक आहे आणि त्यावर बातमी जी आहे ते सांगली आदमापूर सांगली बस सेवा सुरू झालेली आहे. या निमित्तानं मी इथं इचलकरंजीकरांना अशी विनंती करतो की इचलकरंजी आदमापूर अशी सुद्धा बस सेवा सुरू व्हावी आणि त्यासाठी तुम्ही खटपट करून इचलकरंजीच्या भाविकांसाठी एक माणगाव मार्गे वगैरे अशी इचलकरंजी माणगाव रोकडी मार्गे अशी एक बस सेवा तुम्ही सुरू करावी, तसं निवेदन तुम्ही इथल्या ST मंडळाला द्यावं अशी विनंती करतो आणि आपण हा अंक आता प्रकाशित करूया. आणि विशेष म्हणजे गंगूताईंना बघितलेली व्यक्ती, मामांना बघितलेली व्यक्ती, मामांच्या घरात राहिलेली व्यक्ती आणि ज्यांचा जन्म मामांच्या चुलत भावांच्या घरात झाला अशी व्यक्ती आता आपल्यावर आहे आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या उपस्थितीत आपण हा अंक
प्रकाशित करतोय. आज आईंचं वय 90च्या वर आहे, 100पर्यंत आलेलं आहे वय त्यांचं. 1937 सालचा जन्म आहे त्यांचा. 1946 साली त्यांचं लग्न झालं होतं आणि मामांच्या बरोबर बघितलं, मामांना बघितलेल्या, सत्यबाईंना बघितलेल्या आणि मामांच्या बहिणींना म्हणजे गंगूताईंना बघितलेल्या व्यक्ती आज आपल्याबरोबर या अंक प्रकाशित करण्यासाठी आहेत. तर आपण ह्या अंकाचं आता प्रकाशन करूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं, देवाच्या नावानं, नावांच्या नावानं, मुळे महाराजांच्या नावानं, मालिंगरायाच्या नावानं, आई मरगुबाईच्या नावानं, मायाकादेवीच्या नावानं, आई सत्यबाईंच्या नावानं, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं, राजा घोड्याच्या नावानं, बोला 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 बाळूमामांच्या नावानं.
रामकृष्ण हरी आशीर्वाद असू दे भरपूर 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 आशीर्वाद असू दे. मस्त होत आहे. मला फोन लाव.
हा नक्की नक्की लावतो, नक्की लावतो.
आनंद आनंद होत आहे. मला फोन लाव. अबे आशीर्वाद असू दे, असू दे, असू. अबा अबा बाळ मामा, बाळ मामा इकडे इकडे तेव्हा अबे इकडे.
हा आहे.
भाऊ माझा, भाऊ माझा तो तो भाऊ माझा. आशीर्वाद असू दे मुलांना, आशीर्वाद भरपूर भरपूर. माझ्या लेकांचा माहीत राहत. आशीर्वाद असू दे, आशीर्वाद असू दे. बोला काय वेळ झाला त्याला विचारा मला.
हां.
सगळ्याच निवडून आणत्यात विना. होय.
या इकडे बसा.
तुम्ही घे की रे, येऊच नाही, तो राहिलाय.
ए हाय, तो राहिलाय होय. जा जा.
शूटिंग करणारा राहिलाय.
हा ते अंक एक द्या.
अंग द्या.
हा आईंच्या हस्ते द्या. हा अंक ते ह्याला द्या.
बाळू मामाचे
हाय हाय हाय.
हरे नामाचे बाळू मामाचे सांगता
एक असं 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 बघ,
अंक आता
कैसे जावो मे
त्यांच्या समोर उभा.
त्यांना ऐकू येत नाही.
वृंदावना, मुरले वाजवे तो कोणा.
बरं हां
काय
जरा उजेड पडू दे रे, उजेड पडू.
हां आहे का आहे.
म्हणा म्हणा म्हणा.
हा म्हणा म्हणा म्हणा.
म्हणा की.
आठवण आठवण झालं तर म्हणा.
आता बोलत होता ते बोला.
राहू दे राहू दे.
म्हण की.
ओटो म्हणा.
म्हण म्हण. म्हणा म्हणा.
हा आई आता म्हणा ते काय म्हणाल ते.
कैसे जावो मैं वृंदावना, कैसे जावो मैं वृंदावना, मुरले वाजवे तो काना, मुरले वाजवे तो काना. कैसे जावो मैं वृंदावना, मुरले वाजवे तो काना, मुरले वाजवे तो काना.
पहिले तेरे हारे वाजेवा मुरले, पहिले तेरे हारे वाजेवा मुरले, नदे भरले यमुना जमुना, नदे भरले.
गाणं ऐकला, गवळण ऐका मित्रांनो, किती सुंदर आहे. आणि त्यांची मुलाखत तर इतकी सुंदर आहे, तुम्ही मुलाखत चुकवू नका अजिबात. मुलाखतसुद्धा त्याने फार अगदी खड्या आवाजात आणि चांगली दिलेली आहे. तर ती मुलाखतसुद्धा तुम्हाला पुढच्या भागात बघायला मिळेल.
काय करो बाये कोणाला सांगो, काय करो बाये कोणाला सांगो, बाळमामाचे हरे नामाचे सांगडाना, बाळमामाचे हरे नामाचे सांगडाना.
नमस्कार, अमोल भोसले सुद्धा आलेले आहेत. आपण अमोल भोसले यांच्याकडनं सुद्धा माहिती घेऊया.
आपण आता सध्या विक्रमनगर गोसावी गल्लीमध्ये आहे.
शास्त्री गल्ली पण म्हणतात, आणि गोसावी
शास्त्री गल्ली पण म्हणतात गोसावी गल्ली पण म्हणतात. आजींची भेट झाली आता आपल्या इथं इचलकरंजीमध्ये आम्ही असून आम्हाला एकत्र करणारे संतोष पण सगळे विखुरले. आता हे युट्यूब चॅनलमुळे आपण सगळे एकत्र आलोय.
देवाच्या नावानं सांग, अप्पांच्या नावानं सांग, मुळे महाराजांच्या नावानं सांग, महालिंगरायाच्या नावानं सांग, आई मरगुबाईच्या नावानं सांग, सत्यबाईंच्या नावानं चांग, मायाक्का देवीच्या नावानं चांग, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग, राजा घोड्याच्या नावानं चांग.
टोपी घाला.
बोला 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 बाळूमामांच्या नावानं
चांग बोला.
हे आता बसणार काय ते?
राहू दे, राहू दे.
टोप्या झाल्यात बारीक.
तर मान्य करून घ्या त्यांचं तेवढं.
नाही नाही, ते काय नाही, ते हे नाही, हे नाही, हे ठेवा.
अहो असू दादा.
असू दे, बाळूमामाला म्हणून घ्या.
दादा असू द्या.
द्या ते.
थांबा थांबा, थोडं तरी घ्या. गाडीचा खर्च तरी.
हे घ्या, हे असणे पण करा.
मला काय कराय? ग बस ग बस.
आवरा, आपण पण जायचं आहे पटकन.
हा.
नाही नाही, ते
नाही नाही, एवढं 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 हे जास्त नाही.
नाही, खरंच नको सांगतो काय.
राहू दे.
ते काय घेत नाही.
सुरुवात करा. भाऊ नावाच्या
चांग बोला.
चालू चालू ते बला माझा राहील सर.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं
चांग भलं.
मित्रांनो, आपल्या कुटुंबातील सदस्य आणखीन एक आलेले आहेत, आपण ओळखून घेऊया ना. सांग.
माझं नाव राजेंद्र वागरे.
जय बाबा. बाळूमामांच्या नावानं चांग.
मित्रांनो मुलाखत आवरलेली आहे आणि आता निघालो आहे एक आमच्या सूर्यवंशी म्हणून एक कुटुंबातील सदस्य आहेत त्यांच्या घरी, तर तिकडे जाऊया आपण आणि तिथून पुढं मग अमोल आणि एका ठिकाणी नेणार आहे, तिथून मग स्टँडकडे जायचं आहे. आज अमोल राहणार नाही आहे काय, राहिलं तर लावून नका.
<laughs> नाही याल्या रिक्षा याल्या काय याल्या बघ.
चला रिक्षा यायला लागले, चला जय बाळू.
चल कर.
सारथ्य अमोलजी करतायत. <laughs> ही इचलकरंजी बघा कशी आहे, इचलकरंजी शहर बघा कसं आहे. इचलकरंजी म्हणजे हातमाग होय नाही, माग आहे पॉवरलूम पॉवरलूम.
हा पॉवरलो हातमाग नाही
उर्वरित व्हिडिओ
हां
पण
उद्या बघूया. आता वाजले संध्याकाळचे 7 आणि 7 ते 7:30 एका ठिकाणी म्हणजे मंगल सूर्यवंशी आमच्या ज्या कुटुंबातील सदस्य आहेत यूट्यूब कुटुंबातील, तर त्यांच्या घरी 7 ते 7:30 जायचं असं ठरवलं आहे मी. आणि 7:30 ते 8 आणखीन एका ठिकाणी इथं जायचं आहे. तर आपण त्या दोन ठिकाणी जाऊन बरोबर 8 वाजेपर्यंत मला इचलकरंजी स्टँडपर्यंत पोचायचं आहे आणि तिथून कोल्हापूरला जायचं आहे. 9:15ला कोल्हापूरला बस आहे, तर ती बससुद्धा पकडायची आहे. तर ह्या सगळ्या गडबडीत हा आता व्हिडिओ इथंच थांबूया आणि उद्याच्या एपिसोडमध्ये उर्वरित व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. बरेचसे जे सबस्क्रायबर आहेत, जे व्हिडिओ बघतात, त्यांनी व्हिडिओ सबस्क्राईब केलेलं नाही, आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही, तर सबस्क्राईब करा. महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्हाला नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा.
जेवणाची व्यवस्था होणार म्हणजे होणार.
हां हां.
आपण आता थोरात भागात आमचा आठवडी बाजार या भागात.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.